टपाल विभागाने एक नवीन डिजिटल अॅड्रेसिंग प्रणाली स्थापन केली आहे, ती म्हणजे DIGIPIN. DIGIPIN म्हणजे काय? तर ही एक देशव्यापी open source digital addressing system आहे, जी भारतातील प्रत्येक ठिकाणाला चार मीटर बाय चार मीटर या अतिशय अचूक ग्रीडमध्ये विभागणी करते. या प्रणालीमध्ये प्रत्येक ठिकाणासाठी अक्षांश आणि रेखांशावर आधारित एक अद्वितीय अल्फान्यूमेरिक कोड तयार होतो, ज्यामुळे आपल्याला नेमके स्थान पटकन आणि अचूकपणे ओळखता येते. DIGIPIN ही प्रणाली पोस्ट विभाग, I I T Hyderabad आणि ISRO अंतर्गत एन आर एस सी यांच्या संयुक्त प्रयत्नाने विकसित करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे DIGIPIN पारंपरिक पत्त्याला बदलणार नाही, पण रस्ता, मोहल्ला, घर क्रमांक असे पत्ते कायम राहतील आणि DIGIPIN त्या ठिकाणाचे जी पी एस आधारित अचूक स्थान देईल. DIGIPIN वापरल्याने तुमची प्रायव्हसी सुरक्षित राहील, कारण हे फक्त स्थान दर्शवते, कोणतीही वैयक्तिक माहिती गोळा करत नाही. आता तुमच्या घरासाठी DIGIPIN कसा तयार करायचा? सर्वप्रथम आमच्या स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर जा. त्यानंतर वेब ब्राउझरला तुमचा लोकेशन ॲक्सेस द्यावा लागेल. आता डिजिपिनच्या गोपनीयता धोरणाला सहमती द्यावी लागेल आणि तुम्ही तुमच्या लोकेशनवर क्लिक करताच तुम्हाला तुमचा युनिक अल्फान्यूमेरिक कोड दिसेल. DIGIPIN तुमच्या पत्त्याला डिजिटल अचूकता देणारा हा एक नवीन पर्याय आहे.